Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
उजनीत तुफान पाणी येणार. पंढरीतील जुना दगडी पूल शनिवारी पाण्याखाली जाणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
उजनी धरण परिक्षेत्रात मुसळधार पाऊस पडल्यामुळे आणि विशेषतः पुण्यात अतिवृष्टी सुरू असल्यामुळे उजनी धरणात आज सायंकाळी 6च्या आकडेवारीनुसार तब्बल 89 हजार क्युसेक वेगाने पाणी येत आहे. हेच पाणी उद्या पहाटेपासून 1.5 लाख क्युसेकवर जाणार आहे. तर उद्या दुपारपर्यंत तब्बल 1,80,000 क्युसेक इतक्या प्रचंड वेगाने दौंडमधून उजनीत पाणी येणार आहे. गुरुवारी सकाळी उजनी धरण -15 टक्क्यांवर होते, ते सायंकाळी -10 टक्क्यावर आले. त्यामुळे उद्यापर्यंत धरण प्लसमध्ये येईल. 117 टीएमसी एवढी पाणी साठवण क्षमता असलेल्या उजनी धरणात सध्या 58 टीएमसी एवढे पाणी साठले आहे. वीर धरणातून नीरा नदीद्वारे आज दुपारी 2 वाजल्यापासून 56 हजार क्युसेक इतक्या वेगाने पाणी सोडले आहे. तर सायंकाळी 6 नंतर 61,500 क्युसेक इतक्या वेगाने पाणी सोडले आहे. हे पाणी नीरा नरसिंगपूर येथील संगम येथे भीमा नदीत मिसळते. वीर धरणातून सोडलेले पाणी पंढरीत पोहोचायला 40 तास लागतात. त्यामुळे शनिवारी दुपारपर्यंत पंढरीतील जुना दगडी पूल पाण्याखाली जाईल. 26,000 क्युसेकचा विसर्ग पंढरपूरमध्ये आला तर जुना दगडी पूल पाण्याखाली जातो. दौंडची 1,58,000 ही धोका पातळी असताना भीमा नदी उद्या दुपारपासून तब्बल 1,80,000 क्युसेक एवढे पाणी घेऊन उजनीत मिसळणार आहे. त्यामुळे आता उजनी धरण झपाट्याने भरेल ही आनंदाची बाब आहे. Solapur महापालिका शाळेतील 160 दिव्यांग बालकांना महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते साहित्याचे वाटप. पुण्यात कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे भाजपचे 3000 कार्यकर्ते लोकांच्या मदतीसाठी रस्त्यावर. भाजपा लोकप्रतिनिधींचे कार्यालय पुढील 8 दिवस मदत केंद्र म्हणून 24 तास सुरू राहणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
रिमझिम पाऊस पडे सारखा. सोलापुरात दिवसभर रिमझिम पाऊस. 4.5 मिलीमीटर पाऊस झाल्याची हवामान खात्याकडे नोंद. मुसळधार पावसामुळे पुण्यातील भिडे पुलासह 8 पूल पाण्याखाली. आळंदीकाठी इंद्रायणी नदीचे दिसू लागले रौद्र रूप. दुथडी भरून नदी वाहू लागल्यामुळे नदीकाठच्या लोकांचे हाल.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
अतिवृष्टीमुळे रायगडला पुराचा तडाखा. महाड, रोहा, पाली, नागोठणे येथे पूरस्थिती. पुण्यामध्ये सर्वांनी फील्डवर उतरा, वेळ पडल्यास नागरिकांना एअरलिफ्ट करा, खाण्यापिण्याची व्यवस्था करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले आदेश. गृहमंत्रीपदाचा उपयोग विरोधी पक्षातील नेत्यांना धमकावण्यासाठी करत आहात का? नाना पटोलेंचा देवेंद्र फडणवीसांना सवाल. कृष्णा, कोयना, पंचगंगा नद्यांच्या जलपातळीत वाढ. कोयना धरणातून 10,000 क्युसेकचा जलविसर्ग होणार. राज ठाकरेंची विधानसभा निवडणुकांबाबत घोषणा. स्वबळाचा नारा देत म्हणाले, मनसे 200हून अधिक जागा लढवणार.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
पुणे मुंबई मध्य रेल्वे मार्गावरील एक्सप्रेस गाड्या रद्द. पुण्याला जाणाऱ्या आणि पुण्याहून मुंबईकडे येणाऱ्या प्रवाशांचे हाल. पुण्यात एनडीआरएफच्या मदतीसाठी आर्मी दाखल. पूर पीडितांच्या मदतीसाठी शासनाने तैनात केली 25 जणांची टीम. पुण्यात पावसाचे 4 बळी. अंडा भुर्जीच्या स्टॉलवरील तिघांना शॉक, तर भोजनालयावर दरड कोसळून एकाचा मृत्यू. पॅरिस ऑलिम्पिकचा उद्या होणार शानदार शुभारंभ. 10 लाख लोक बसण्याची क्षमता, मात्र सुरक्षिततेच्या कारणावरून अवघे 3 लाख प्रेक्षक उपस्थित राहणार. विष्णुपुरी बंधाऱ्याचे दरवाजे उघडण्याची शक्यता. नदीपात्रात पाणी वाढल्याने सखल भागातील नागरिकांना सावधानतेचा इशारा.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798. मोबाईल 9552744799.
संजय राऊत म्हणाले, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून Maharashtra त डर्टी पॉलिटिक्स सुरू.
कोल्हापूर सांगलीला पुन्हा महापुराची धास्ती. अलमट्टी नियोजनासाठी सतेज पाटील कर्नाटक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीला. मुसळधार पावसाने मुंबईकरांची चिंता मिटवली. 4 तलाव ओसंडून वाहू लागले. सोमवारपासून पाणी कपात मागे. या माणसासोबत राहण्यात अर्थ नाही, याचे 1-2 तालुक्यामध्येच समर्थक आहेत. निलेश राणेंची मनोज जरांगेंवर टीका.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.